सुंदर नेपाळ, स्वच्छ नेपाळ. नेपाळ देशामध्ये पशुपतिनाथ यात्रा करण्यासाठी विठ्ठल परिवाराच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत. पोखरा प्रवास सुरू आहे आणि त्या दरम्यान सुंदर अशा ह्या नैसर्गिक परिसराचा, वातावरणाचा, अवलोकनाचा आस्वाद आम्ही घेतो आहोत. खरोखर पर्यटन केल्याने कशा प्रकारचा प्रदेश आहे, कशा प्रकारचा देश आहे, कशा प्रकारचे लोक आहेत, त्यांचं वास्तव्य कसं आहे, तेथील चालीरीती, रूढी परंपरा कशा आहेत आणि त्या त्या प्रदेशामधील नैसर्गिक साधनसंपत्ती आणि नैसर्गिक वातावरण कशा प्रकारचं आहे याचीही भरपूर माहिती होते. म्हणून सर्वांनी कधी ना कधी आपापल्या उपलब्ध वेळेनुसार आपण पर्यटन केलं पाहिजे. यंदाचा योग 2025 या वर्षामधील आम्ही पशुपतिनाथ यात्रेकरिता नेपाळ येथे आलेलो आहोत. हरिभक्तपरायण तात्या महाराज गावंडे यांच्या सोबत प्रचंड अशा प्रकारे भक्त परिवार, जवळपास आम्ही 200च्या जवळपास भक्त या ठिकाणी उपलब्ध आहोत आणि 15 दिवसपर्यंत ही यात्रा आमची सुरू असणार आहे. जय पशुपतिनाथ, जय पशुपतिनाथ.